बाटली.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. एवढं आज कुरिअर जाणार आहे आपलं, बघा, बघू शकता.
एवढं भरलं.
हम्म.
ती चांगलं आहे ताई.
हो.
ही आता आहे ना मोठी.
हां.
ही चांगली आहे, ही कामाला थोडी चांगली आहे.
ती चांगली, ती चांगली.
व्हिडिओ बनवते का?
हां.
हो, मी बोलून ते.
नाही काय होत, चला.
कट करून बनव.
कुछ नहीं होता है. बरण्या एवढ्या भरल्यात. ही पावशेरची, ही छोटीवाली, ही 1 किलोची. मस्त असं तूप झालंय, बघू शकता. अजून भरायचं चाललंय. अजून ह्याला स्टिकर लावायच्यात. काळं काय लागले, काय ते लागले वाटतं. बघू शकता, तूप आहे आपलं माऊली. किती छान. तर आबांना आता आम्ही 15 लाद्या दिल्या. म्हणजे आबा म्हणजे आमचं ते मार्केटिंगचे माणूस आहे, माणूस म्हणजे आमचा पाहुणेच आहे. तर त्यांना आता 15 लादी दिली आणि आता आपल्या दुकानावरून एवढे लादी जाणार आहे. दुकानावर एवढ्या 5 लाद्या आणि दही म्हणजे तूप देते देते. थांबा एक मिनटं.
ए.
कोण आहे? मी जाऊ शकतो काय? पांडुभाऊ, काय आंघोळ घालता काय आम्हाला? काय तरी खोड्या करता. 10 किलो तूप आहे. दुकानावर द्यायची ती ऑर्डर आहे. ते एक कुणाचं तरी वेगळाच आहे, 15 का काय. सकाळ 30 लिटर दूध रात्री दूधच पुरायला नाही. परत दिले आता 20 आहे ही. हा?
पिशवी लागेल होय दुकानावर, येऊ काय?
दुकानावर काय माहिती लागते. द्यायची का?
मी ते ऑर्डर द्या.
हा.
काय पिशवी नाही.
झालं झालं, आता नाही काय नाही. पाच लाख द्या, 10 किलो तूप द्या.
गॅसला पैसे.
हा,
गॅसला.
गॅसला पैसे ते किती?
430 आहे ते वावराचे वावराचे.
430. गॅसला किती लागते?
ते 850.
850, 400 धरा की मग आणखी मी अजून.
500.
बर. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर बघू शकता, आज आपल्याला जवळजवळ 50 किलो तुपाची ऑर्डर आली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे कसं इतकं छान रवाळ तूप झाले बघा, मस्त असं तूप झाले. एकंदरीत मी हात लावून दाखवतो गरा गराच आहे सगळं हाताला लागतं. एकदम छान असं तूप आहे, मस्त असं तूप झालं. आणि एकंदरीत ह्या भरण्या मी अशा भरून आता काढायच्या. आता ह्या असं सगळ्या तुपाच्या भरण्या मला भरायच्या. एवढ्या ऑर्डर आहे. 40 किलो तूप आहे आपली. 1 किलोच्या काय आहेत, अर्धा किलोच्या काय आहेत, बघू शकता तुम्ही. या अशा तुपाच्या भरण्या मला भरायच्या. तिकडे खवा आहे काढून ठेवलाय, बघू शकता. आता आपण तूप भरणार आहोत. तूप बघू शकता तुम्ही, तूप किती इथं आहे. तर आता तूप भरतो आपण. कुठं आहे की बाळा मग? अरे नको ते, नको ते. मी पॅकिंग करू का? वर घ्यायचं का? हा, तीस आहे का अर्धा किलोचं? 1 किलोच्या भरती का आणखी?
1 किलोच्या वर अर्धा किलोच्या एकूण 30, 40, 50 किलो आहे आपलं. बघितलं का? एकदम छान असं तूप आहे आपलं. एकदा घेऊन बघा काय तुम्हाला ते. पॅकिंग चालली, तर असं पॅकिंग करावं लागतं त्याला. म्हणजे ना पूर्ण एवढी जागा भरली. हा. हम्म. एवढी लागली का? हा. सांडू नको बाबड्या, कापड आहे का त्याला? साईडला सांडू नको बाबडे. हो, की करते बरं, राहू दे.
कापड नाही.
कापड घ्यावं लागेल. हे असं सांडलंय, कुठे गेलं? सांडलेलं बघ. पुसलं का? कशाने? हा, काय का? हा, तूप हवा.
हा, कुकर लावायचं का?
नाही नाही.
तूप पडतात त्याच्यामुळं तूप एवढं जात आहे आपलं. तूप एकदम ओरिजिनल तूप आहे. ज्याला कुणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा. खवा आहे आपल्याकडं, पनीर आहे, पेढे आहेत, गुलाबजामुन आहे. गुलाबजामुन आहे दुकानात किती राहिले?
अर्धा पाऊन.
हा,
अर्धा पाऊन किलो.
अर्धा पाऊण किलो का?
बघावं लागतं. दूध पण संपलंय तिथं.
कुठलं? पाऊस पाऊस पासून भरलेले तुम्ही.
पाऊस. त्यांना किती 10 10 द्यायच्या?
20 भरली का?
20 20. त्यांची पिशवी.
हा नाही, आज त्यांनी भरण्यात त्यांच्या संपल्या असतील भरण्या.
त्यांची पिशवी भरून भरलं भरून ठेवलं. काय करते
दिसतेच असतील, चालू असतं त्यांचं. हा.
काय ताई?
हम्म.
क्रीम टाकू का का नाही बिरी टाकू का ते?
कशात?
तेच ना. मी तिथलंच बघितलं म्हणून मी म्हणलं बॉयलरला बिरी टाकू का? नको टाकू. हा.
बॉयलरला त्या, हा त्यातली टाक की, त्यातली टाक आणि दुसरी बांधून ठेव.
हा. ती किती टाकू? भरण्या ठेवू नाही तिकडं.
व्हॉट्सअपला तुमचा पूर्ण ॲड्रेस पाठवायचा. फोनपेला 650, कुरिअरचा चार्ज धरून 650. आता मी पूर्ण किंमत सांगितली. आणि खवा 250 रुपये किलो, कुरिअरचा चार्ज 50, एकूण 300 रुपये. असं आपलं गणित असतं. तर कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या. तुपाची क्वालिटी तुम्हाला माहिती आहे का? मी एवढं तूप भरून ठेवलं आहे, तर एवढं तूप जाणार आहे आपलं. एवढं तुपाच्या भरण्या मी भरून ठेवलं आणि सगळं असं रवाळ झालेलं आहे, ह्यात पण रवाळ दिसते. आणि तुम्हाला भरणी खोलून दाखवते मी. तर असं असं छान असं तूप असतं आपल्याला खोलून दाखवलं. पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. हे असं
देखा कंपनी छिकै रे है मालकिन ना।
बघ.
घी देखिए, घी बना, घी छौ ने क्या वैसे घी हो गेलो, पनीर हो गेलो, दही हो गेलो, सब कुछ बने। हाँ, तब तोरा हो देखा पनीर तो यही तरह बना छै, नहीं गिरा।
एकंदरीत असं आपलं सगळं माऊली तूप. एकंदरीत असं आज एवढ्या ऑर्डर पडतात की सांगता येत नाही. आणि खरंच सगळ्यांच्या आशीर्वादाने मस्त अशा ऑर्डर पडतात. तर एकदा तुम्ही सगळ्यांनी एकदा घेऊन बघा कसं वाटतं काय ते. आणि आमचं कसं नियोजन रोजचं काम चालू असतं. आणि एक कसं आहे, सगळ्यांनी आपलं काम चालू असताना आणि कसं वेळ नाही मिळत कामाने, त्यामुळे काम सारखं चालूच असतं. एकंदरीत ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी नक्की माझ्याशी संपर्क साधा. आणि तुम्हाला मी माझ्या मोबाईल नंबर देते, तुम्हाला पापड पण मिळतील. स्पेशल उडदाच्या डाळीचे पापड आहेत. आणि एक गोष्ट म्हणजे ती आषाढ निमित्त आमच्या आत्या म्हणजे आमच्या मनीषाताईची मावशी, त्यांनी आकाड तळण्याचं म्हणजे आकाड तर काय काय असतं, लाडू, कापण्या, शंकरपाळ्या असं सर्व पदार्थ बनवले आणि ती पण आपल्या माऊली तुपातले. ज्याला पाहिजे असेल त्यांनी नक्की माझ्याशी संपर्क साधा. बघूयात त्यांनी आणून दाखवलं, तुम्हाला दाखवते मी कसे वाटतात. कापण्या पण छान मऊ करतात त्या. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर टाका.